नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. बेटी बचाव बेटी पढाव दशकपूर्ती समारोप सोहळा उत्साहात झाला धुळ्यात संपन्न. धुळे येथे जागतिक महिला दिन व बेटी बचाव बेटी पढाव दशकपूर्ती समारोप सोहळा मोठ्या उत्साहात आज पार पडला. माननीय धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात महिलांच्या सक्षमीकरणावर भर देण्यात आला. महिलांनी शासकीय योजनांचा लाभ घेऊन आर्थिक स्वावलंबन व्हावे असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. दरम्यान आजच्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. त्याचप्रमाणे महिलांनी बेटी बचाव बेटी पढावची शपथ घेत समाजातील सकारात्मक बदलासाठी पुढे येण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी न्यायाधीश संदीप स्वामी, महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव यांच्यासह विविध विभागातील अधिकारी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
झाले, स्वतः तुम्ही आर्थिकरित्या तुमचं सबळ तुम्ही झालात की तुम्हाला आपोआपच या सगळ्या बाबी तुम्हाला तुमच्यापासून दूर पडतात. याचं कारण असं की डोमेस्टिक व्हायलन्स म्हणा किंवा कौटुंबिक हिंसाचार म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे लैंगिक अत्याचार म्हणा, हे अशाच व्यक्तींच्या विरुद्ध होतात ज्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नाही. त्यांच्यामुळे आर्थिक पाठबळ एकदा तुमचं चांगलं झालं, तुम्ही एका एका समाजामध्ये, एका गावामध्ये जर का तुम्ही एक सबळ व्यक्तिमत्व म्हणून पुढे स्वतःला आणलं की आपोआपच तुमच्यापासून असलेले सगळे जे काही हे बाबी आहेत या बाबी दूर गेलेल्या आपल्याला निदर्शनास येतील आणि आपल्या स्वतःच्या पायावर अतिशय आत्मविश्वासानं आपण पुढे गेलात. त्याच तीच ही खऱ्या अर्थानं या बेटी बचाव बेटी पढावच्या या दहा वर्षाच्या सांगता समारोहाच्या निमित्तानं तीच एक आपल्या सर्वांच्यासाठी नांदी राहील असा एक संकल्प आपण या ठिकाणी येऊन करूया की आपण या पुढच्या पूर्ण वर्षभरात आपल्या जिल्ह्यांमध्ये, आपल्या गावांमध्ये कुठेही बालविवाह होणार नाही. आपल्या आपल्या गावांमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे गट आपण स्थापन करून घेऊन आपल्या महिलांच्या सक्षमीकरणाच्यासाठी जे ज्या काही शासनाच्या योजनामध्ये आपल्याला कसे कसे आपल्याला त्याचा वापर करून घेऊन स्वतःचा आणि पूर्ण गटाचा कसा आपल्याला विकास साधता येईल, आपल्या मुला मुलींना कसं चांगलं शिक्षण देता येईल याच्यावरती आपण सर्वांनी काम करावं असा एक संकल्प या ठिकाणी आपण करूया. आणि आज या अतिशय चांगल्या अतिशय चांगल्या प्रांगणामध्ये आणि पुन्हा एकदा या संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहाच्या या प्रांगणामध्ये होत असलेल्या या या उपक्रमासाठी, या समारोहासाठी मी सर्वांच्या एकदा मनापासून आभार मानतो.